लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र खूप पॉझिटिव्ह वळण आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे कलाने स्वामीनाथनचं ॲड शूट कंप्लीट केलेलं आहे. स्वामीनाथनचं ॲड शूट कंप्लीट केल्यानंतर कलाला खूपच आता नाव आणि फेम मिळालेलं आहे. कलाचे होर्डिंग लागल्यामुळे आता कला खूप फेमस झाले आणि चांदेकरांच्या वेगवेगळ्या क्लायंटनी कलाच आपली मॉडेल असावी यासाठी मागणी केलेली आहे. आणि या संदर्भात आबा आणि अद्वैत यांचं सुद्धा बोलणं झालेलं आहे. तोपर्यंत इकडे आता रोहिणी आणि राहुल यांनी फुलप्रूफ प्लॅन केलंय. राहुलने अनेक पत्रकारांना फोन करून सांगितलेलं आहे निनावी की अद्वैत चांदेकर यांची मिसेस कला चांदेकर यांनी एका ज्वेलरी शूट केलेलं आहे आणि तेच त्यांची बहीण यांनी एका एकदा बोल्ड ब्रँडचं ॲड शूट केलेलं आहे आणि हे दोन्ही व्हिडिओ मी तुम्हाला सेंड करतोय. या सगळ्यामुळे तुम्ही चांदेकरांच्या चांदेकरांच्या सगळ्या ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती खूप प्रसिद्धी घेऊ शकता असं म्हणत नयनाचे काढलेले फोटो, बोल्ड शूट केलेले फोटो आणि कलाचे जे सोशल मीडियावरती व्यवस्थित पारंपरिक कपड्यामधले फोटो आणि व्हिडिओ हे आता पत्रकारांपर्यंत पोहोचल्यावरती पुढे आता खूप मोठा धमाका करण्याचा राहुलचा प्लॅन असतो. रोहिणी सांगते याच्यामध्ये दोन प्रकारे आपल्याला फायदा मिळेल. एक म्हणजे ह्या कलाचा जो उदो उदो चाललाय ना हा पहिला थांबेल, कारण नैना तिची बहीण आहे आणि यांच्याच घरामध्ये यांच्याच मध्ये अजिबात तारतम्य नाही हे होईल. त्यामुळे आता आपण फक्त मजा बघायची. तोपर्यंत इकडे नैनाचे काही फोटो व्हायरल होतात आणि अद्वैत म्हणतो ही तुझी बहीण इथलं फोटोशूट टाकून दुसरीकडे गेली आहे, बघ तरी तुमच्या दोन बहिणीमध्ये इतका फरक कसा. यावरती कलाला ॲक्च्युली राग आलेला असतो नैनाचा, पण ती म्हणते मला नैनाताईने याबद्दल काहीच सांगितलेलं नाहीये आणि ज्या वेळेला आबांना हे समजेल ना तर खूप मोठा गोंधळ होईल, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. अद्वैत म्हणतो आपण काहीच करू शकत नाहीये, कारण नैना ही काही लहान नाहीये आणि तिच्याकडून कुणी काही मुद्दाम फोटो काढून घेतलेले नाहीयेत, ते तिने स्वतःच काढलेले आहेत. यावरती कला म्हणते पण हे सगळं जर आबांना कळलं तर? अद्वैत म्हणतो तुमच्या दोघींच्या बहिणीमध्ये इतका फरक कसा? पहिल्यांदा का होईना पण अद्वैतने कलाचं एक प्रकारे अडून अडून कौतुक केलेलं असतं. अद्वैत म्हणतो तुला तुला साधं पारंपरिक वेशामध्ये फोटोशूट करायचं आहे तरी तुला आबांची परवानगी घ्यावीशी वाटली आणि मग ती हे सगळं करते, तिला आपल्या नवऱ्याला पण सांगावंसं वाटलं नसेल. जर राहुलला माहिती असतं त्याने तिला नक्कीच थांबवलं असतं. यावरती मग मात्र कला म्हणते पण या सगळ्याचा आपल्याला राहुलला पण जाब विचारायला पाहिजे ना, राहुलला काही माहिती होतं काही माहिती नव्हतं असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो हे बघ हे सगळं जाऊ दे, आपण आधी आबांना भेटूया. आता दोघं जण आबांची भेट घ्यायला येतात. तोपर्यंत आबांनी नैनाचे फोटो काही पाहिलेले नसतात.
आबांनी पाहिलेले असतात ते फक्त कलाचे व्हिडिओ आणि फोटो, आणि आबांच्याकडे फोनवरती फोन येऊन कलाबद्दल कौतुक होत असतं. त्यावेळेला आबा आता म्हणतात, अद्वैता मला कलाच्या ते फोन कौतुक तर येत आहे, पण मला एक गोष्ट अजून येत आहे, ती म्हणजे तिला बऱ्याचशा ऑफर येत आहेत. म्हणजे आता आपल्या चांदेकरांचे जे जुने क्लायंट आहेत ना, त्यांनी तर अशी डिमांड केले की हे ॲडशूट तुम्ही दोघांनीच करावं. अद्वैत तर चेहरा पाडून बसतो. अद्वैत चेहरा पाडून बसतो आणि त्यावेळेला कला म्हणते, आबा मला सुद्धा या सगळ्यामध्ये असं काही फोटोशूट करावं असा इंटरेस्ट वगैरे नाही आहे. यावरती आबा म्हणतात, असं काय करतेस पोरी, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामुळे चांदेकरांना खूप मोठा फायदाच होणार आहे. यावरती मग मात्र कला म्हणते, ठीक आहे, चांदेकरांना फायदा होणार असेल आणि आबा तुमची इच्छा असेल ना तर मात्र मी हे सगळं करायला तयार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे कला हे सगळं करण्यासाठी तयार होते. तोपर्यंत आबांना अजूनपर्यंत नयनाच्या फोटोबद्दल माहीत नसतं. मग अद्वैत विषय काढतो. अद्वैत विषय काढतो आणि अद्वैत सांगतो, आबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. आबा म्हणतात, कशा संदर्भात? त्यावरती कला सांगते, आबा आपल्याकडून एक खूप मोठी चूक झालेली आहे. आबा म्हणतात, चूक? कशा संदर्भात चूक? यावरती मग मात्र कला आता घडलेला सगळा प्रकार सांगते आणि कला सांगते, आबा नैनाताईने फोटोशूट केलेला आहे. आता मात्र आबा म्हणतात, नैनाने? यावरती घडलेला प्रकार सगळा आबांना सांगितला जातो आणि आबांना जबरदस्त धक्काच बसतो. बरं, हे सगळं चालू असताना अचानक पत्रकार धाड टाकतात. पत्रकार धाड टाकतात आणि आता आबांना सगळ्यांच्या समोर मान खाली घालायला लागते. हा सगळा प्रताप राहुलचाच असतो, पण राहुल हात वरती करतो आणि राहुल सांगतो की खरं सांगू तर ही ॲड शूट करणार आहे मला माहिती होतं, पण ही अशी बोल्ड ॲड शूट करणार आहे याबद्दल मला खरंच काही कल्पना नव्हती आणि मी तिकडे काही गेलो नव्हतो, असं राहुल त्याचं एक्सप्लेनेशन देतो. त्यावरती पत्रकार म्हणतात, चांदेकर हे घराणं खूपच म्हणजे चांदेकर हे घराणं तोलामोलाचं आहे आणि त्याच्यामध्ये हे जर का त्यांची सून हे असे जर का कपडे घालून शूट करत असेल तर मात्र या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या नावाला काळीमा फासणारं हे कृत्य आहे. आबांना याच्याकडे काही उत्तर नसतं. त्यावरती कला जरी बाजू घेते नैनाची आणि ती सांगते, हे बघा चांदेकरांच्या घरामध्ये प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने काय करावं काय करू नये याच्यावरती कुणाचंही बंधन नाही आहे, त्यामुळे ज्याला जे वाटतं त्याने ते करावं, तुम्ही उगाच या गोष्टींचा इश्यू करू नका, असं म्हणत त्यावेळेला कला आता सगळ्यांच्या समोर नैनाची बाजू तर घेते, पण पत्रकार कलाचं कौतुक करतात आणि म्हणतात, मॅडम म्हणजे तुम्ही खरंच चांदेकरांची आदर्श सून आहात. या सगळ्यामध्ये तुम्ही जे फोटोशूट केलं ना ते खूपच गाजतंय. तुमचं फोटोशूट हे चांदेकरांच्या एका सुनेला शोभेल असं आहे, पण तेच तुमच्या बहिणीने केलेलं फोटोशूट चांदेकरांच्या नावाला काळीमा फासणारं असलं तरीसुद्धा तुम्ही तिची बाजू घेऊन बोलताय, तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, असं म्हणत कलाने आता पत्रकार परिषद सावरून धरलेली असते. पण ज्या वेळेला पत्रकार परिषद संपते त्यावेळेला चांदेकरांच्या घरामध्ये खूप मोठा तमाशा होतो. पत्रकार गेल्यावरती कला खूप चिडते आणि नैनाताई आज जे काही केलंस ना त्यामुळे शर्मेने मान खाली घातली. यावरती नैना म्हणते, अगं मग सगळ्यांच्या समोर तरी बाजू घ्यायची तुला काय गरज होती? खोटं खोटं सगळ्यांच्या समोर माझी बाजू घेऊन उगाचच मोठेपणा तिकडे मिरवलास ना. यावरती कला सांगते, नैनाताई तुझं ना वागणं जरा सुधार. तुझा सगळ्यांच्या समोर जर का मी बाजू घेतली नसती ना तर आज चांदेकरांच्या दोन सुनांमध्ये चांदेकरांच्या घरामध्येच एकी नाही आहे हे चव्हाट्यावरती आलं असतं आणि त्याच कारणासाठी मला हे सगळं करावं लागलं. एक लक्षात घे, आज तुझे वागलीस ना त्यामुळे आबांना त्यांची मान खाली घालायला लागली. तुझं हे वागणं मला पटलं नाहीये. यावरती नैना म्हणते, आणि तू तू फोटोशूट केलंस ते चालतं का? यावरती कला सांगते, मी फोटोशूट केलंय हे आबांना विचारून केलंय. मी आबांची परवानगी काढली होती आणि आबांनी परवानगी दिली म्हणून फोटोशूट केलं आणि ते पण चांदेकरांच्या पेढीवरती शूट केलं, चांदेकरांच्या प्रॉडक्टसाठी शूट केलेलं आहे. यावरती मग मात्र नैना म्हणते, हे बघ, तुला जर का वाटत असेल की मी हे असं फोटोशूट करू नये तर तुला एक काम करावं लागेल. तुला हे काम करावं लागेल की या सगळ्यामध्ये तू पहिल्यांदा मला एक वचन दे की तू हे सगळं कॉन्ट्रॅक्ट आहे ते तू सोडून मला देशील. आता मात्र नैनाने कलाला खूप मोठ्या डावात अडकवलेलं असतं, जेणेकरून कला या सगळ्यातून बाजूला होऊन आता सगळे पुढचे फोटोशूट तिला मिळावे. कला बिचारी साधी भोळी, ती सांगते, तू जर का हे फोटोशूट म्हणजे हे ॲड करणार नसशील, या अशा बोल्ड ॲड ज्याच्यामुळे चांदेकरांना इब्रतीला खूप मोठा धोका आहे, तर मी नक्कीच हे सगळं सोडायला तयार आहे. असं म्हणत कला आता खूप मोठं सॅक्रिफाईस करायला तयार होते आणि इकडे नैना बरोबर डाव साधत कलाकडून तिचे कॉन्ट्रॅक्ट काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला आबा आणि अद्वैत हे दोघं जण आडवे येतात. अद्वैत सांगतो, नैना खबरदार, मुळातच हे फोटोशूट मी आणि कलाने करावं अशी बऱ्याचशा लोकांची डिमांड आहे, त्यामुळे मी तुझ्यासोबत फोटोशूट कधीच करणार नाही. फोटोशूट करायचं झालं तर फक्त आणि फक्त कलासोबतच हे फोटोशूट होईल, त्यामुळे तुझ्यासोबत फोटोशूट करण्याचा प्रश्नच येत नाहीये. आणि मुळातच आता एकदा तू त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये खूप मोठा घोळ घेतलायस, त्यामुळे तुझ्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही आणि कोणीही तुला हे कॉन्ट्रॅक्ट देणार नाही. नैना म्हणते, ठीक आहे मग मग मी हे असेच फोटोशूट करणार. यावरती आता मात्र राहुल विचार करतो, चला ही मी बरोबर पद्धतीने चाललेलो आहे, हिला अशा पद्धतीने अडकवलंय की हिला आता पुढे काही करताच येणार नाही. त्यावरती नैना म्हणते, बोल कला, तू सांग मला काय तुझा डिसिजन, मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. त्यावरती आबा म्हणतात, तिला विचारण्याचा प्रश्नच येत नाहीये. हे असे फोटोशूट जर तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या सासूला मान्य असतील तर तू ते करूच शकतेस, पण तू प्रेग्नेंट आहेस आणि त्यानंतर हे असे शूटिंग करणं हे तुला शोभत नाहीये. आणि कलाचं म्हणशील तर कलाला मी स्वतः ते शूटिंग करायला परवानगी दिले आणि बाकीचे ब्रँड्स आहेत ते कलाला या शूटसाठी ऑफर देत आहेत, त्यामुळे तू तिकडे असणं किंवा तुझ्यावरती शूटिंग करणं हे शक्यच नाहीये असं म्हणत आबांनी आता ठामपणे नैनाला नकार देत कलालाच या सगळ्यामध्ये शूट करणार सांगितल्यावरती नैना कलाकडे बघते आणि तू मला सांग, तू मला सांग तुझ्या मनामध्ये काय आहे असं म्हणते. मग मात्र आता कला निक्षून सांगते, हो नैनाताई, मीच हे शूटिंग करणार, जर का डिमांड तशी असेल तर मी शूट करणार, या उपर आता मला काही बोलायचं नाही असं म्हणत कलाने नैनाचा बरोबर पाणउतारा करत खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आबा आणि अद्वैतच्या बोलण्याला मान देऊन आता कलाच हे शूटिंग करणार असते.